छत्रपती शिवाजी महाराजांचे आर्थिक व्यवस्थापन स्वराज्याच्या समृद्धीचा पाया. वतनदारीला पूर्णविराम. महाराजांनी सैनिकांना आणि अधिकाऱ्यांना जमिनी देण्याऐवजी रोख पगार देण्याची ऐतिहासिक सुरुवात केली. यामुळे भ्रष्टाचाराला लगाम बसला. जबाबदारीनुसार पगार. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळांचा पगार. महाराजांनी कामाच्या स्वरूपानुसार आणि जबाबदारीनुसार वेतना वर्गवारी केली होती. अधिकृत चलन: शिवराई आणि सुवर्ण होन. महाराजांनी नाणी चलनात आणून आर्थिक स्वावलंबन साध्य केलं. रयतेची काळजी. युद्धाच्या काळात शेतीचे नुकसान झाल्यास महाराजांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि बियाणे देत असत. स्वराज्याचा पगार केवळ सैनिकांसाठी नव्हता, तर तो रयतेच्या कल्याणासाठी होता. व्यवस्थापनेचे हे शिवसूत्र तुम्हाला कसे वाटले? कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.